पूर्वीच्या आमदारासारखं माझे एजंट तुमच्या दारात बसत नाही. महिना झाला, 30 तारीख, हप्ता अजून दिला नाही, असं आहे का? नाही का? तहसीलदाराच्या दारात, पोलीस स्टेशनच्या दारात, रजिस्टरच्या दारात, कृषी विभाग, आणखी लय विभाग, मला हा विभाग माहित नाही तेवढे. पूर्वीच्या आमदाराला प्रचंड माहिती होतं. कारण कलेक्शन होतं. सर्व अधिकाऱ्यांना मी नम्र विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की माझ्या जनतेच्या, माझ्या तरुणांच्या आणि माझ्या रोषाला सामोरं जाऊ नका. कळकळीची विनंती आहे की तुम्ही माझा शेतकरी दारात आला की पटकन त्याचं काम करा, बस. माफक अपेक्षा तुमच्याकडे, याच्यापेक्षा आम्ही काहीच मागितलेलं नाही तुम्हाला. पूर्वीच्या आमदारासारखं माझे एजंट तुमच्या दारात बसत नाही. महिना झाला, 30 तारीख, हप्ता अजून दिला नाही, असं आहे का? नाही का? तहसीलदाराच्या दारात, पोलीस स्टेशनच्या दारात, रजिस्टरच्या दारात, कृषी विभाग, आणखी लय विभाग, मला हा विभाग माहित नाही तेवढे. पूर्वीच्या आमदाराला प्रचंड माहिती होतं, कारण कलेक्शन होत होतं. बरं, मी माझ्या विभागाला, माझ्या आधिपत्याखाली असणाऱ्या सर्व विभाग जे इथं आहे, माझा वर्गीय खाता असेल किंवा पालकमंत्री म्हणून हे सगळे विभाग ह्या ठिकाणी आहे, विचारावं, माहिती घ्यावी, कुठल्या PIला माझा त्रास, कुठल्या तहसीलदाराला माझा त्रास, कुठल्या कलेक्टरला त्रास, माझ्या कुठल्या SPला त्रास. माझा त्रास एकाच बाबतीत आहे, माझा शेतकरी जर हात चोळत जर तिथनं तुम्ही 10 वेळा त्याला चकरा मारल्या आणि 11व्या वेळेस तो जर माझ्याकडे आला तर माझ्या रागातनं तुम्ही सुटणार नाही, मी तुमच्या मागे हात जोडून लागणार, त्याला सुट्टी नाही. कारण त्याला छळलं म्हणजे तुम्ही मला छळल्या, ते मी सहन करणार. आणि म्हणून परत आज ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून या सगळ्या ब्युरोक्रेसीला, सर्व प्रशासनाला जाहीर आव्हान आणि विनंती करतोय की जनतेचे प्रश्न चुटकी सरशी सुटले पाहिजे.